आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण मालपोहे बनवणार आहोत. बघा किती सुंदर झालेले आहे मालपोहे. अशाच प्रकारे मालपोहे आपण बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीकडे वळण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आणि आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. तर चला मग या रेसिपीकडे वळूया. आपण मालपोहे बनवण्यासाठी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडीशी कमी घेतलेलं आहे आणि इथे रवा घेतलेला आहे. हे रेग्युलर पीठ आहे हे. आणि रवा जो आहे तो मी थोडासा मिक्सरवरती बारीक करून घेतलेला आहे, थोडा जाड होता तर तुमचा बारीक असेल तर बारीक पण घेऊ शकता. हे एक पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे पीठ टाकून द्यायचं आहे, रवा टाकून द्यायचा आहे. चम्मच सोपचं पावडर टाकत आहोत, पाव चम्मच वेलची पावडर टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर इथे फ्लेवर टाका, नाहीतर नाही टाक, स्किप केलं तरी चालेल. आता या सगळ्याला मिक्स करून घेऊ आपण अशा प्रकारे. हे पीठ मिक्स झालेलं आहे. आता याला आपण वाटीभर दूध घेतलेलं आहे, ह्या दुधाने थोडं थोडं करून भिजवून घेऊ. खूप एकदम एका वेळेस दूध नाही टाकून द्यायचं, थोडं थोडं करून टाकायचं, कारण लम्स होतील त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे अशा प्रकारे छान गुठल्या वगैरे फोडून भिजवून घ्यायचं. इथे एक वाटी दूध पूर्ण झालेलं आहे. मी आणखी एक वाटी दूध घेतलेलं आहे. आता त्यातलं किती लागतं बघू. अशा प्रकारे पूर्ण छान भिजवून घ्यायचं. दूध थोडंसं कोमट घ्यायचं, खूप थंड नाही आणि खूप गरम पण नाही, अगदी रूम टेम्परेचरवरचं असेल तरी चालेल. गुठल्या वगैरे सगळ्या मोडून घ्यायच्या याच्या. आता आपण त्याच्यात आणखी थोडं दूध टाकू. आपलं बॅटर तयार झालेलं आहे, छान फेटून घ्यायचं अशा प्रकारे. आता याच्यामध्ये आपण दोन चम्मच ते आपण दोन चम्मच दुधाची साय टाकू. जे आपल्या घरी दूध येतं ना, त्याची आपण साय काढून ठेवतो, ती साय टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ, छान फेटून घेऊ. ह्या साईमुळे काय होते, छान दुधाची टेस्ट येते. त्या साईमुळे काय होते, छान माव्याची टेस्ट येते छान याला. जर तुमच्याकडे साय नसेल तर थोडासा मावा पण टाकू शकता किंवा मग थोडंसं दूध पावडर पण टाकू शकता, पण इथे दूध पावडरपेक्षा साईचं खूप छान लागतं, सॉफ्ट तयार होते मालपोहे आपले. हे बघा अशा प्रकारे छान फेटून घ्या. आणखी फेटूया आपण याला. हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बघा असं छान पडत आहे हे, याचा अर्थ हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हे बॅटर जास्त घट्टही नको, जास्त पातळही नको, अशाच प्रकारचं पाहिजे, रिबीनसारखं पडणारं. आता याला बाजूला झाकून ठेवून देऊ रेस्टसाठी पंधरा वीस मिनिटाच्या. आपण दोन वाट्या भरून दूध घेतलेलं होतं, दोन वाट्याला एवढं दूध वाचलेलं आहे, दोन वाट्याला कमी दूध लागलेलं आहे आपल्याला. आता गॅसवर ठेवलेलं आहे मी एक पातेलं, त्याच्यामध्ये टाकणार आहे दीड वाटी साखर. आधी एक वाटी टाकली, आता ही अर्धी वाटी टाकणार आहे.
आता त्याच वाटीने दीड वाटी पाणी टाका. बघा, त्याच वाटीने दीड वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. इथे आपल्याला चाचणी वगैरे खूप नाही बनवायची आहे, अगदी थोडंसं चिपचिप होऊ द्यायचं आहे, जसं गुलाबजामुनचं होऊ देतो आपण त्या पद्धतीने. गॅस चालू करून घेऊ आणि साखरेला छान मिक्स होऊ देऊ. इथे साखर वितळेपर्यंत आपल्याला फिरवत राहायचं आहे. इथे आपली साखर वितळलेली आहे. आता याला दोन ते तीन मिनटं असं शिजू देऊ, पण त्याआधी इथे थोडे केसरचे धागे टाकून देऊ आपण. तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही तर नाही टाकले तरी चालतात. थोडेसे बिलकुल टाकून द्यायचे, त्याच्याने कलर छान येते. आणि छान दोन ते तीन मिनटं शिजू देऊ. हे बघा, इथे आपली चाचणी तयार झालेली आहे. अगदी थोडी चिपचिप सुंदर झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकून देऊ पाव चम्मच. अगदी खूप नाही करायची चाचणी, थोडीशी चा चिपचिप होऊ द्यायची आहे, बस एवढीच करायची आपल्याला. आता याला आपण गॅस बंद करून बाजूला झाकून ठेवून देऊ. हे आपल्या बॅटरला रेस्ट करून पंधरा मिनटं झालेले आहे. आता आपण काढून बघू. हे बघा, आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे. आता आता आपण कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकू. बघा, तुम्हाला एकदा पुन्हा दाखवते, बॅटर अशा प्रकारे झालेलं आहे. हे रिबीनसारखं पडत आहे. जर तुम्हाला इथे वाटत असेल की बॅटर घट्ट झालेलं आहे तर तुम्ही थोडंसं दूध आणखी टाकू शकता वाचलेलं. हे बघा, अशा प्रकारे फैललं पाहिजे. इथे मी पॅनमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. अशाच प्रकारचं पॅन घ्यायचं, मोकळंवालं म्हणजे खुलं खुलं, आणि इतकंच तेल टाकायचं, खूप भरून टाकायचं नाही, कारण आपल्याला मालपुए कमी तेलात बनवायचे आहे. तुम्हाला इथे तूप हवं असेल, साजूक तूप वगैरे किंवा डालडा वगैरे, तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. मी इथे तेल घेतलेलं आहे. तर आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद केली होती मी, कारण खूप तेल गरम झालेलं होतं. आता इथे आपण कमी लो मिडियमवर गॅस चालू करून घेऊ. एकदम कमी गॅस केलेली आहे. आता इथे आपण अशा प्रकारच्या चम्मचने एक एक बॅटर टाकू. आता छान गरम झालेलं आहे. इथे आता आपण मालपुवा टाकून देऊ. अशाच प्रकारचं हे घ्यायचं आणि इथे छान टाकून द्यायचं. आणि खालून बिलकुल आपण त्याला हात नाही लावायचा. आता थोडा वेळ त्याला छान शिजू द्यायचं. याला पलटवून घेऊ. हे बघा, एक बाजू छान शेकल्या गेलेली आहे, दुसरी बाजू तशीच शेकून घेऊ. गॅस लो टू मीडियमवरच ठेवायची. आपला मालपुवा तयार झालेला आहे. आता याला आपण काढून घेऊ. थोडं तेल निथळून काढून घ्यायचं. सुंदर हा मालपुवा तयार झालेला आहे. आता याला पलटवून घेऊ. आता हा मालपुवा शिजत आहे तोपर्यंत आधीचा झालेला मालपुवा आपण पाकामध्ये टाकून देऊ. पाक थोडासा गरम करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये डीप करून काढायचा. घेतलेला आहे. आता हा मालपुवा आपण त्याच्यामध्ये डीप करून घेऊ. पाक थोडा गरमच ठेवायचा मालपुव्यासाठी.
जोपर्यंत आपला दुसरा होत आहे तोपर्यंत याला भिजू द्यायचं. हा देखील मालपुवा आपला झालेला आहे. याला पण आपण काढून घेऊ. मस्त असा सुंदर गोल्डन कलर आलेला आहे. बघा, बाकीचे देखील मालपुवे अशाच प्रकारे सुंदर काढून घेऊ आपण. एक बाजूने शेकले की दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं आणि बॅटर जे आहे ते एकाच जागी टाकायचं, म्हणजे ते साईज बरोबर येईल त्याची. शेकून देखील छान शेकून घेतलेली आहे आपण. आता याला काढून घेऊ. आता असाच दुसरा देखील टाकून घेऊ आपण. आता याला छान ब्राऊन होऊ देऊ खालून. खालून खूप सुंदर शेकलेला आहे. आता याला पलटवून घेऊ. एका चम्मचने जर नसन पलटवताय तुम्हाला तर दुसरा चम्मच लावू शकता. अशा प्रकारे पोहा दोन्ही बाजूने शेकलेला आहे. आता अशा प्रकारे काढून घेऊ आणि हा डायरेक्ट पाकामध्ये टाकून घेऊ. प्रकारे आधीचा काढून घ्यायचा आणि आताचा हा टाकून घेऊ. बघा, काढल्याबरोबर आपण मालपुवा पाकात टाकलेला आहे. हँडल होत असेल तर एका वेळेस दोन पण टाकू शकता तुम्ही, जसे मी टाकले आहे आता. पण एक एक केलं तर चांगलं होईल, सोयीस्कर होईल. अशा प्रकारे हे आपले सगळे मालपुवे बनवून तयार झालेले आहेत. किती सुंदर झालेले आहे आणि खायला तर खूपच अप्रतिम आहे, चव तर भन्नाट आहे. तर चला मग असेच व्हिडिओ बघत राहा आमचे आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.